नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे 24 जून 2025. तुम्हाला आज व्हिडिओ येईल. उद्या आहे 25 जून. उद्या आहे दश अमावस्या. आज सायंकाळी 7 वाजता लागणार आहे आणि उद्या सायंकाळी 4 वाजता समाप्ती आहे. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, कारण त्या सेवा केल्याने आपल्या घरातील इडापिडा, पितृदोष, रखडलेली कामं, वास्तुदोष, निगेटिव्हिटी, बाहेर बाधा हे सगळं दूर होते. एक दोन सेवा सांगणार आहे तुम्हाला. खूप सेवा आहेत करायच्या, जशा की नारळ उतरणे, आपल्या दररोज उंबरट्यावरून नारळ उतरून टाकणे, दिवा लावणे किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये, आपल्या उंबरट्याला हळदीचं लेपन करणे, असे काही आहेत ते तुम्हाला मी सांगते. त्यात सेवा तुम्ही उद्या करा अमावस्याच्या दिवशी. सर्वात पहिले हे असे वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे. या तांदळामध्ये एक कापूर जाळायचा असतो आपल्याला उंबरट्याच्या उजव्या साईडला. सकाळी हळदीचं लेपन करून घ्यायचं उंबरट्याला आणि ते हळदीचं लेपन झाल्याच्यानंतर उजव्या साईडला ही तांदळाची वाटी ठेवायची आणि या वाटीमध्ये आपल्याला कापूर ठेवायचा आहे. दिवसभर वाटी ठेवायची तांदळानं भरलेली आणि नंतर कापूर ठेवायचा रात्रीच्या आपलं सायंकाळी सूर्य उतरत्याच्या टायमाला त्याच्यात कापूर ठेवून जाळायचा. ते कापूर जितका जळेल तितका जळू द्यायचा. त्याच्यानंतर रात्रभर ते तांदूळ जळलेले कापूर ह्याच्यात राहू द्यायचं आणि सकाळच्या पारी पक्ष्यांना किंवा कोणत्याही एका झाडाखाली तुम्ही हे तांदूळ टाकू शकता. ही एक सेवा झाली आपली. दुसरी सेवा करायची असेल असा एक दिवा घ्यायचा, अशी बादली घ्यायची छोटी, त्यात पाण्याने भरलेली, कारण ह्या पाण्याच्या शेजारी आपल्याला दिवा लावायचा असतो किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यात असा साईडला. तर मी असं लावते, याच्यावरती असं ठेवते. तर या साईडला असा आपला दिवा लावायचा आहे. आणि आपल्या पितृदोषाला खुश करण्यासाठी आपण असे काळे तीळ असू शकतात, ते काळे तीळ टाकायचे याच्यामध्ये. काळे तीळ टाकून हा दिवा आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा, त्याच्याने आपले पितृदोष दूर होतो. अजून एक सेवा आहे पितृदोषाला खुश करण्यासाठी. आपण सकाळी उठल्या उठल्या आपला जो मेन डोर उघडतो, उघडल्या उघडल्या आपल्या राईट साईडला आणि लेफ्ट साईडला आपण थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण त्याच्याने काय होते, आपले पित्र रात्रभर आपल्या दरवाजात बसतात असं म्हणलं जातं आणि सकाळी ते पाणी पिऊन तृप्त होऊन निघून जातात, कारण दार उघडल्या उघडल्या ते घरात येत नाहीत. अशा आहेत सेवा. आणि जे आपण नारळ उतरतो बोलल्या होत्या, ते नारळ पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आणि 7 वेळा आपल्या दरवाजाला ओवाळून घ्यायचं. ओवाळून घेऊन ते नारळ आपण पाण्यामध्ये विसर्जन करू शकता आणि नाहीतर आपल्या आपण जे आपण देवावरले फुलं वगैरे वाहून जमा करतो तिथं आपण निर्माल्यामध्ये तुम्ही ते नारळ टाकू शकता. अशा साध्या सोप्या सेवा आहेत, तुम्ही ह्या सेवा करा, खूप छान आहेत, खूप प्रभावी आहेत अमावस्याच्या दिवशी. कारण आपण अमावस्याला आपण खूप घाबरतो, अमावस्या म्हणलं की घाबरतो, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते म्हणून, त्याच्यामुळं आपण ह्या सेवा करायच्या. असा दिवा लावून घेऊन आपण हा दिवा ईशान्य कोपऱ्यात किचनमध्ये ठेवून द्यायचा आणि पितरांना प्रार्थना करायची की हे पितृदेवता, तुम्ही माझ्या ज्या सेवा मी तुमच्या करत आहे त्या सेवा माझ्या स्वीकार करा, माझ्या घरावर तुमचा सदैव आशीर्वाद राहू द्या, जे आमचे कामं अडकलेले आहेत ते होऊ द्या, जे काही तुमच्या असतील आमच्या मुलाबाळावर तुमचा आशीर्वाद असू द्या. आणि एक आहे दहीभाताचं, जे ज्यांचे मुलं चिडचिड करत असतील काय करत असतील तर ते दहीभात घ्यायचं, मुलांच्या पायापासून ते डोक्यापर्यंत उतरून ते दहीभात आपण टाकू शकता, त्याच्याने मुलं चिडचिडपणा करणं दूर होईल. माझ्या साध्या सोप्या आणि सेवा तुम्हाला जर आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला पुढे नेण्यासाठी मदत करा. श्री स्वामी समर्थ ताईंनो, बाय बाय सगळ्यांना.